कविता म्हणजे आपण सगळ्यांनी ऐकलेली असेल, फक्त ती सादर करण्याचा प्रयत्न करतो. अशा खरं तर कविता आपण सगळ्यांनी वाचलेल्या आहेत किंवा खूप आधी आपण याचं वाचन केलेलं आहे आणि कुठेतरी या मनाच्या एका एखाद्या कोनाड्यामध्ये अशा पडून असतात आणि कधीतरी अशा त्या बाहेर येतात आणि मग आपल्याला तो आनंद देऊन जातात. तर अशीच एक कविता, देखणे ते चेहरे. देखणे ते चेहरे जे प्रांजळांचे आरसे, गोरटे की सावळे या मोल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, वोळीती दुःखे जनांच्या ने सांडिती नेत्रप्रभा. देखणे ते ओठकीचे ओविती मुक्ताफळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखती. देखणे ते स्कंद जाये सूळ नेदा स्वेच्छया, लाभला आदेश प्राणा निश्चये पाळावया. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून वाहे शुभ्र पाऱ्यासारखे. देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. धन्यवाद.